हाय, हॅलो, नमस्कार. lifestyle with Sonali च्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता आपण आलो आहे कणेरी मठाकडे. हे कोल्हापूरपासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावरती आहे. खूप मोठा एरिया आहे. हा एरिया पूर्ण आपल्याला एक्सप्लोअर करण्यासाठी किमान चार तास तरी लागतात आणि भरपूर चालावं देखील लागेल. तर आता आपण पोहोचलो कणेरी मठामध्ये. ऊन आहे म्हणून टोपी घातली, ती पण यूट्यूबचीच.
मी पण आहे क्रिएटर, म्हणून मला पण हाश प्रो.
कणेरी मठ किंवा याला सिद्धगिरी मठ असे देखील म्हणतात. या मठामध्ये पाहण्यासारखी काही प्रेक्षणीय ठिकाणे आहेत, ती म्हणजे येथे असलेले प्राचीन शिवमंदिर, त्यानंतर म्युझियम. म्युझियममध्ये ग्रामीण जीवनशैली ही मूर्तीच्या स्वरूपात रेखाटलेली आहे. त्यानंतर मायामहल, भूत बंगला व इथे मेन्शन नाही केले पण ते आहे प्रेरणा पार्क. त्या प्रेरणा पार्कमध्ये आपल्याला खरंच प्रेरणा मिळते, ती म्हणजे जे स्वातंत्र्यवीर सैनिक आपल्यासाठी बलिदान दिलेले आहे त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती तिथे दिलेली आहे. मठाच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणाची माहिती आणि डायरेक्शन जागोजागी दिलेलं आहेच. आपण आता चाललो आहे प्राचीन शिव मंदिराकडे. तर तिकडे जात असताना महादेवाची खूप सुंदर आणि भव्य अशी ही मूर्ती आहे आणि त्याच्यासमोरच नंदीची देखील मूर्ती आहे आणि या मूर्तीच्या अपोजिटला भरपूर पायऱ्या आहेत. या चढून आता आपल्याला वरती जायचं आहे. आणि याच्या स्वागतासाठी दोन दोन एलिफंट आहेत. थकला की नाही? मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे.
गणपती.
खूपच सुंदर गणपती आहे. त्यानंतर प्रसादाची पेढे इकडे पण जे प्रत्येक मंदिरात असतात. हे आहे प्राचीन सिद्धेश्वर शिव मंदिर.
ये बेटा. आता इकडून आणा, इकडून जाऊन इकडून जाऊ.
टेम्पल रन म्हणे यांचा गेम.
पकडलं आणि टेम्पल रन में हार गए.
पकडलं का?
नाही नाही.
तर इथून आता बाहेर पडलो आणि इकडे आहे theme park, Prerna theme park. या पार्कमध्ये आपले शूरवीर स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी देशासाठी बलिदान दिले आहे त्यांचा इतिहास आपल्याला माहिती व्हावा आणि प्रेरणा मिळावी या हेतूने हा पार्क उभा केला आहे. यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांची अशी छायाचित्रे रेखाटलेली आहे, ज्यातून आपल्याला त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती आणि इतिहास आपल्याला दिसून येतो. तर हे राष्ट्रप्रेमीसाठी उभा केलेले एक अतिशय सुंदर असे प्रेरणा पार्क आहे नावाप्रमाणेच. या ठिकाणी क्रांतिकारी जीवनचरित्र खूपच सुंदर स्वरूपात रेखाटलेलं आहे. हे फक्त लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी देखील खूप प्रेरणादायी आहे. ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे त्यांच्याबद्दलचा इतिहास जाणून घेण्यासाठी इथे जागोजागी माहिती देखील दिलेली आहे. तर हे सर्व पाहिल्यानंतर आपल्यामधला जे राष्ट्रप्रेम आहे तो नक्कीच जागा होईल आणि आपल्याला काही ना काही प्रेरणा नक्कीच या प्रेरणा थीममधून मिळणार आहे.
मंदिर आणि थीम पार्क पाहून आल्यानंतर सरळ खाली यायचं. त्यानंतर इकडे आहे सिद्धगिरी म्युझियम, जे ग्रामजीवन आहे ते इथे दाखवलेलं आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी पण आहे.
खूपच छान वाटतंय.
ग्रामीण जीवन आता इथे आपल्याला अनुभवायला भेटेल. या म्युझियमच्या आतमध्ये आपल्याला ग्रामस्थ जीवन हे मूर्तीच्या स्वरूपात पाहायला मिळेलच, पण त्यापूर्वी म्युझियमच्या बाहेरच ही सुंदर सुंदर घरे तुम्ही पाहू शकता, किती सुंदर स्वरूपात रेखाटलेली आहेत. ही पाहूनच मन प्रसन्न झालंय की आतमध्ये आपण आज काय काय पाहणार आहोत यासाठी मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे. sidhagiri musium ज्यामध्ये ग्रामीण जीवन आपण अनुभवणार आहोत, यासाठी इथे आपल्याला तिकीट द्यावे लागणार आहे.
म्युझियम पाहण्यासाठी तिकीट आहे.
ते म्हणजे मोठ्यांसाठी दीडशे रुपये आणि लहान मुलांसाठी सत्तर रुपये द्यायचं आहे. तिकीट काढून आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये जात असताना असं वाटत होतं की एखाद्या गुहेतूनच आपण जातोय. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला प्राचीन काळातील संत ऋषीमुनींच्या मूर्ती पाहायला मिळतील. तर या मूर्तींची जे देखावे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, ज्यामध्ये संत ऋषीमुनी विद्या प्राप्त करत आहेत, तपस तपश्चर्या करत आहेत किंवा उपदेश करत आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यावेळेसचे त्यांचे जे काही विद्या असेल किंवा शक्ती आहे ते सर्व काही ह्या मूर्तीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बघ, चला नाही, ते सर्व ऋषीमुनी होते काय, बिना बिना कुछ खाता पिता बसत होते तर.
तर हे गुहेमध्ये असल्या कारणाने हे पाहण्यासाठी खूप वेगळी मज्जा येते, खूप छान वाटतं आणि आपल्याला मजा मस्ती करत माहिती देखील मिळते. तर ही पूर्ण गुहेमध्ये आपल्याला संत ऋषीमुनींच्याच मूर्त्या पाहायला मिळतील. यातून बाहेर पडल्यानंतर खरं ग्रामस्थ जीवन सुरुवात होईल. तर तो पार्ट आपल्याला यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण हे मठ खूप मोठं आहे, चार तास तरी आपल्याला इथे लागतातच. तर एका व्हिडिओमध्ये हे सर्व आपण नाही पाहू शकत, म्हणून कणेरी मठाचे काही भागांमध्ये मला व्हिडिओ करावे लागतील. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका.
कुठं आढळलं तर हजारो दंड घेतला जातो आणि मोबाईल कॅमेरा कुठलंही कारण उपलब्ध नाही. आणि मोबाईलची सांगितलं तर त्या अजिबात हात लावायचा नाही. सगळ्याच्या.